नमस्कार, petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि लवकरच पितृमोक्ष अमावस्या येत आहे. तर या दिवशी पितरांच्या नैवेद्याला तांदळाची kheer करत असतात. या दिवशी नैवेद्यासाठी भरपूर असे पदार्थ बनवले जातात, त्यामुळे गृहिणींची खूप घाई असते. तर अशा या घाईच्या वेळेत प्रत्येक पदार्थ हा लवकर लवकर त्यांना आटोपायचा असतो. तुम्ही या घाईच्या वेळात किंवा एरवी पण या पद्धतीने कमीत कमी वेळात भातापासून रबडीसारखी टेस्टी kheer करू शकता. फक्त आठ ते दहा मिनिटात ही kheer तयार होते. शिवाय दूध पण खूप कमी लागते. तर चला कशी करायची ते बघूयात. व्हिडिओ पूर्ण बघा. यात आपण खिरीला रबडीसारखी टेस्ट येण्यासाठी एक ट्रिक केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. साहित्य बघूया खिरीसाठी लागणारं. भात घेतला आहे आपण इथे, मऊ असा भात शिजवून घ्यायचा. दूध घेतलेलं आहे, खोबऱ्याचा किस, ड्रायफ्रूट्स, बदाम आणि काजू भिजत घालून घेतलेले आहे आणि साखर घेतलेली आहे. तर इथे आपण जेवणासाठी जो भात करतो तो भात घ्यायचा आहे. भात मऊ शिजवून घ्यायचा आणि फक्त एक वाटी भात आपल्याला पाहिजे आहे त्यातला. तर एक वाटी इथे मी भात घेतलेला आहे. आपल्याला एवढीच साखर लागणार आहे. एक वाटी, एक वाटी भाताला एक वाटी साखर घेतलेली आहे आपण. आणि एक तास पहिले मी गरम पाण्यामध्ये काजू आणि बदाम भिजत घालून घेतले होते. इथे सहा काजू आणि सहा बदाम आहे. तर हे छान असे भिजलेले आहे, त्यामुळे बघा बदामाचे साल छान निघत आ निघतात आहे. तर सगळ्या बदामांचे साल आपण काढून घेतलेले आहे आणि हे आता आपल्याला मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या पॉटला छान घालून घ्यायचे आणि यात दूध घालायचं आहे आपल्याला. तर इथे पाव कप किंवा अर्धा कप दूध घालायचं आणि छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरवर. तर ही पेस्ट आपली तयार झालेली आहे, बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि यातच आपल्याला भात घालून घ्यायचा आहे. तर हा एक वाटी भात आपण घालून घेतला. यात पण आप आपल्याला अर्धा ते अर्धा कप किंवा पाव कप दूध घालून याची पेस्ट करून घ्यायची आहे. दोन ते तीन सेकंद फक्त फिरवायचं आहे मिक्सर आणि ही छान अशी जाडसर आपली भाताची पेस्ट तयार झालेली आहे. ही पण आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही आपण अशीच वापरणार नाही आहे ही पेस्ट, ही आपल्याला पातळ असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. कढई आपण गरम करायला ठेवलेली आहे, त्यात दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप वितळायला लागलं, गरम झालं की यात आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तर हे ड्रायफ्रूट्स आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. इथे मी बेदाणे घेतलेले आहे, काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोडचे काप करून घेतलेले आहेत. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे क्रंची होतपर्यंत आणि काढून घ्यायचे आहे. तर हे आता आपले छान असे फ्राय झालेले आहे. यातलं तूप झारून घ्यायचं आणि काढून घ्यायचे आहेत. हे याप्रमाणे काढून घ्यायचे.
आणि यातलं तूप काढायचं नाही आहे, तर यातच आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी, पूर्ण दूध घालून घेतलेलं आहे. या अर्धा लिटर दूधमधलंच आपण काजू आणि बदामाची पेस्ट करायला आणि भाताची पेस्ट करायला दूध वापरलेलं होतं. जास्त दूध आपल्याला इथे लागत नाही. तर हे दूध आपल्याला छान गरम झालं की यात भात घालून घ्यायचं. तर भाताला मी अर्धा ग्लास पाणी घालून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे छान पातळ, आणि ती घालून घ्यायची. जर आपण घट्ट पेस्ट घातली असती तर त्याचे गोळे झाले असते दुधामध्ये आणि ते फोडणं मग कठीण गेलं असतं, त्यामुळे पातळ करून घ्यायची आणि मग घालायची. भाताची पेस्ट ही सहज एकजीव होते, दुधामध्ये मिक्स होऊन जाते. तुम्ही बघू शकता एकही गाठ झालेली नाही आहे आणि छान असं दूध उकळलेलं आहे बघा. तर हे याप्रमाणेच आपल्याला मीडियम फ्लेमला घट्ट येऊ द्यायचं आहे. यात आपल्याला केसरचे धागे घालून घ्यायचे. तर आठ ते दहा केसरचे धागे घेतलेले आहे. केसरचे धागे घातल्यामुळे छान असा रंग येतो. सोबतच आपल्याला साखर घालायची आहे. तर एक बाउल भरून आपण साखर घेतलेली आहे, घालून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर घातल्यानंतर थोडंसं पुन्हा पातळ व्हायला लागतं मिश्रण, पण ते आपलं आपण ढवळत राहिलं की पुन्हा घट्ट येतं. आता आपल्याला काजू आणि बदामाची आपण जी पेस्ट करून घेतली होती ती घालायची आहे. हे बघा, पेस्ट घालून घेतली, त्यामुळे आपल्याला खिरीला घट्टपणा यायला मदत होईल आहे. काजू आणि बदामाच्या पेस्टमुळे kheer घट्ट येते. हे बघा याप्रमाणे आता हे ड्रायफ्रूट्स आपण घालून घेतले, जे तुपामध्ये आपण फ्राय करून घेतले होते ते ड्रायफ्रूट्स आपण घालून घेतले. इथे मिक्स करून घ्यायचं आणि छान असं हे उकळू द्यायचं आहे आपल्याला. तर ही kheer आपली आठ ते दहा मिनिटात होऊन जाते. सोबतच आपण खोबऱ्याचा किस जो घेतलेला होता तो घालून घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यात आता आपल्याला झाकण झाकून साधारण तीन मिनिटपर्यंत छान शिज उकळवून घ्यायचं आहे. तर तीन मिनिट आपले झालेले आहे आणि छान अशी kheer ही उकळलेली आहे. बघा घट्टपणा पण आलेला आहे खिरीला, छान अशी ही घट्ट झालेली आहे. जास्त वेळ लागलेला नाही मला, फक्त आठ मिनिट लागलेले आहेत. इथे मी वेलची आणि जायफळाचं पावडर घातलं आहे, दोन छोटे चम्मच. दोन छोटे चमचे आपण वेलची आणि जायफळाचं पावडर घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि छान अशी ही kheer आपली घट्ट झालेली आहे. तर आपण ही या पद्धतीने पण ठेवू शकतो, पण इथे आपल्याला हिला थोडासा वेगळा रंग द्यायचा आहे.
त्यामुळे आपण कॅरमल करणार आहे. तर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि इथे पाववाटी आपण फक्त साखर घेतलेली आहे. ती छान अशी पातळ पॅनवर पसरवून घ्यायची. पॅनला हलवायचं नाही किंवा साखरेलाही चमचा लावायचा नाही, ती तशीच आपल्याला वितळू द्यायची आहे. साखर आपली वितळायला लागलेली आहे आणि अशीच ही वितळू द्यायची. बघा वितळलेली आहे साखर. हिला जास्त आपल्याला दाट रंग येऊ द्यायचा नाही आहे, आपल्याला असा हलकाच रंग पाहिजे आहे. आणि छान असं हे कॅरमल आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून दिलेला आहे आणि हे आता आपल्याला खिरीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर खिरीचा गॅस एकदम मंद ठेवायचा, तेव्हाच हे घालायचं आहे. त्यात घालून घेतलेलं आहे पूर्ण आणि लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं घाईनीच आपल्याला मिक्स करायचं, म्हणजे त्याचे गोळे होणार नाही. आणि हे बघा छान असं मिक्स करून घ्यायचं घाईनी. मिक्स झालेलं आहे आणि आता लगेचच त्याला बघा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता सुरेख असा रंग आलेला आहे कॅरमल घातल्यानंतर. तर ही आपली kheer तयार झालेली आहे. खाण्यासाठी kheer तयार झालेली आहे. बाउलमध्ये आपण काढून घेऊया, सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पहिले बघता येईल आहे. आणि kheer जर तुम्ही माझ्या पद्धतीने केली तर नक्की मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.